खरं तर इथं आल्यानंतर खरंच भावना भरून आल्या, कारण शेखर दादा हे फक्त आपलाच परिचित नाही तर पूर्ण महाराष्ट्राला नाही तर पूर्ण देशाला परिचित आहे. दादांसोबत मी अनेक कार्यक्रमात स्वतः सहभागी होतो, परंतु आज या मंथन फाउंडेशनच्या माध्यमातून मला इथं आमंत्रित करण्यात आलं. पवार सर असतील आणि सर्व त्यांची टीम, सर्वप्रथम खरं तर त्यांचे मी आभार मानतो. आणि मंथन फाउंडेशनने दादा हा जो काही उपक्रम हाती घेतलेला आहे, ह्या ज्या काही माझा माता माऊल्या आहेत, भगिनी आहेत, त्यांना एक हक्काचा भाऊ उभा करून दिला आहे. कारण कसं असतं की आपण समाजात जगत असताना आपण नेहमी हा एक विचार करतो की माझ्या पाठीमागे कोण आहे, म्हणजे कळत न कळत आपण या क्षेत्रात आलो असतो आणि त्यावेळेस ना आपल्यासोबत आई आहे, ना वडील आहे, ना बहीण आहे, ना भाऊ आहे, ना कोणी आहे आपल्यासोबत. परंतु मंथनसारखे फाउंडेशन आपल्यासोबत आहे, ती एक फार अभिमानाची गोष्ट आहे. कोणी कोणासाठी सर्व काही करत नसतं, पण ह्या अशा धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये कोणतरी डोकावतं, कोणतरी येतं आणि ते सांगतं की आमच्यासोबत तुझं नातं आहे, आम्ही आहोत तुझ्यासोबत, तू खचू नकोस, तू घाबरून जाऊ नकोस, तुला जे काही झालं असेल, जे काही तुझं तब्येत असेल, शरीर असेल, यासाठी आमच्याकडून तुला सर्वोपरी आम्ही मदत करणार आहोत. तर त्यावेळेस ना खूप आनंद होतो माणसाच्या मनाला की त्या माणसाला असं वाटतं की भलेही माझ्या परिवारातलं माझ्यासोबत कोण नाही, पण मंथन फाउंडेशन माझ्यासोबत आहे, आमच्या शेखर दादा मुंदडासारखे भाऊ माझ्यासोबत आहे. ही एक शब्बासकीची पाठीवरची थाप असते ना, ती खूप काही घेऊन जाते. खूप मला मला म्हणजे इथं आल्यानंतर खरं भरून आलं, कारण या ठिकाणी कार्यक्रमाला यायचं तर आम्ही चार ठिकाणी विचारत आलो, आम्हाला बुधवार पेठेत जायचंय म्हणल्यानंतर लोक आमच्याकडे बघायला लागले. म्हणजे आता हे अनुभव घेण्याचीच गोष्ट आहे. जेव्हा आम्ही या एरियात हुडकत हुडकत इथे येतो त्यावेळेस आमच्याकडे लोक असं बघतात, आम्ही सांगायचो अरे कार्यक्रम आहे तिथं. म्हणजे आपल्या नावाचा, आपल्या कार्याचा नकळतपणे एवढा चुकीचा लोकांनी एक भ्रम करून टाकलेला आहे. खरं तर तुमचे मी येता येता आमच्या चर्चा झाली की खरं त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे, कारण तुम्ही आहात म्हणून सगळं शांत आहे. लक्षात ठेवा, तुम्ही आहात म्हणून सगळं शांत आहे, नाही तर प्रचंड मोठा गोंधळ झाला दिसला असता आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये. खरंच या ठिकाणी तुम्हाला हक्काचा भाऊ भेटला, मंथनसारखं फाउंडेशन तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या आरोग्याची काळजी घेत आहे. फाउंडेशनविषयी मी जास्त अभ्यास नाही माझ्याकडे, मी बरंचसं काही बोललो असतो, परंतु एक सुंदर मला जातात एक कविता आपल्यासाठी म्हणावीशी वाटते. ती कुसुमाग्रजांची कविता आहे, तसं भाऊ आज पाठीशी मागे आहे. लढ नावाची कविता, लढ का ना. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले आणि केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, उठला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. सर भिंत खचली चूल विझली, सर भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. सर भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात तो शेवटी हसता हसत उठला, खिशाकडे हात जातात तो शेवटी हसता हसत उठला. सर पैसे नको मला, थोडा एकटेपणा वाटला. सर मोडून पडलाय संसार, सर मोडून पडला आमचा संसार, पण आमचा मोडला नाही कणा. मोडून पडलाय संसार पण आमचा मोडला नाही कणा पाठीचा. आमच्या फक्त पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. खरंच हे मंथन फाउंडेशन पाठीवर तुमच्या शाबासकीची थाप देत आहे, तुम्हाला लढ म्हणण्याची प्रेरणा देत आहे. शेखरजी मुंदडा साहेबांसारखे व्यक्तिमत्व जे संपूर्ण राज्याला परिचित आहे असं व्यक्तिमत्व आपल्या सोबत आहे, आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देते. वर्षातून काय असा पण साहेबांचा वेळात वेळ काढून इथे एक अर्धा तास एक तास देणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. आणि ही जी त्यांची शाबासकी थाप आहे ही खरंच अभिमानाची आहे. आणि मी नेहमी सांगेल की ह्या एका कार्यक्रमामुळे त्यांना एक वर्षभर एनर्जी येत असेल की नाही यार, आमच्या पाठीशी कोणतरी आहे, कोणी तर कोणाला तरी भाऊ म्हणायला हक्काचा आहे ना. कारण जो तो येतो तो वेगळ्याच नजरेने बघून जातो. इथे कोणी म्हणत नाही ताई, कोणी म्हणत नाहीये. जो तो हे मार्केटमध्ये आल्यानंतर कोण म्हणणार ही मै ताई आहे तो बहिणी का? सख्या बहिणीला बहीण म्हणणार लोक आजकाल. हे अशा धावत्या वातावरणात परवा परवा एक डॉक्टरची घटना वाचली, प्रचंड भयंकर वाईट वाटलं. म्हणजे समाज कोण्या एका वेगळ्या प्रवृत्ती वेगळ्या ठिकाणी कुठेतरी जाताना पोहोचत आहे, पण समाजामध्ये असे काहीतरी लाडके कार्यक्रम होतात, त्यामुळे समाज कुठेतरी समतोलमध्ये राहत आहे, लक्षात ठेवा. कारण समाजात जेवढं वाटोळ करणारे लोक आहेत तेवढं चांगलं करणारे लोक आहेत, म्हणून कुठेतरी बॅलन्स चालू आहे आणि त्यामुळे हा समाज योग्य रस्त्याने ट्रॅकवर काम करते. सगळंच म्हणता ना, दुर्भाग्याने सगळेच वाटोळ करणारे भेटले असते तर तुम्ही आम्ही इथं व्यवस्थित बसलो नसतो, तुम्ही आम्ही व्यवस्थित कार्यक्रम करू शकलो नसतो, लक्षात ठेवा. त्यामुळे हे मंथन फाउंडेशन असेल, त्यासोबत आपलं हे गोरक्षक जे म्हणजे साहेबांचं जे फाउंडेशन आहे महाराष्ट्र गोसेवा आयोग, हे जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळे जे उपक्रम राबवले जातात हे स्तुत्य उपक्रम आहेत. मला माझ्या माता भगिनींना एवढं सांगायचं आहे, माऊल्यांना एवढं सांगायचं आहे की दरवर्षी मोठ्या संख्येने हजर राहत चला, आपल्या आसपासच्या माता भगिनींना अजून सांगत चला आणि जेवढं जास्त मंथनच्या माध्यमातून जोडलं जाईल, जेवढी तुम्हाला सेवा घेता येईल चांगल्या पद्धतीने तेवढं येत चला. हा कार्यक्रम तुमचाच आहे, व्यासपीठ तुमचंच आहे, भाऊ आणि सगळी टीम तुमच्या सोबत आहे. आज मी चांगल्या हातून तुमच्यासोबत जोडलं गेलो याचा एक मला फार मोठा आनंद झाला. खरंच मी कौतुक करावं तेवढं तुमचं आणि या टीमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. मला बोलण्याची संधी दिली सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.